नमस्कार, आपण पाहणार आहोत तुकाराम गाथेतील अभंग क्रमांक 1 ते 5 संपूर्ण अर्थासहित. अभंग क्रमांक 1. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चित झनी जडो देसी. तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. अर्थ: समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझे हरी वृत्ती राहो. संत तुकाराम म्हणतात की माझी वृत्ती श्री विठ्ठलाच्या चरणावर विटेवर स्थित राहो. समचरण म्हणजे समत्व बुद्धी ठेवणारा, भगवंताच्या सेवेत संपूर्णपणे एकरूप झालेला. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. मला या माईक भौतिक गोष्टींची कधीच गरज नाही. माझ्या हृदयात भगवंताव्यतिरिक्त दुसरे कोणतेही आकर्षण राहू नये, हेच माझे परम आर्ततेने केलेले मागणे आहे. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चित झनी जडो देसी. अगदी ब्रह्मदेवादिकांचे पद, सत्ता, मोठेपणा देखील दुःखरूपच आहे, कारण तेही क्षणिक आणि बदलणारे आहे. जर कोणी त्याला महत्त्व देतो तर तो भ्रमात अडकतो आणि दुःख भोगतो. तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. तुकाराम महाराज म्हणतात, आम्हाला हे गुपित वर्म कळले आहे की जे जे कर्मधर्म हे केवळ बाह्य रूपाने केले जातात आणि ज्यामध्ये भगवंताची निष्ठा नाही ते सर्व निरर्थक आहेत. सारांशरूपी म्हणायचे म्हटले तर हा अभंग भक्तिमार्गाची आणि वैराग्याची शिकवण देतो. संत तुकाराम सांगतात की भौतिक सुखे आणि प्रतिष्ठा क्षणभंगूर आहेत. खरी शांती आणि समाधान फक्त भगवंताच्या भक्तीतच आहे. त्यांनी इंद्रियांना भुलवणाऱ्या पदार्थापासून दूर राहण्याचा आणि ईश्वर स्मरणात मन स्थिर ठेवण्याचा संदेश दिला आहे. अभंग क्रमांक 2. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. तुळसीचे हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर तेची रूप. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. संत तुकाराम म्हणतात की पंढरपूरच्या विठोबाचे ध्यान अत्यंत सुंदर आहे. ते भगवंत दोन्ही हात कमरेवर ठेवून उभे आहेत आणि त्यांचे हे ध्यान मनाला विलक्षण आनंद देते. तुळसीचे हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर तेची रूप. त्यांच्या गळ्यात तुळशीच्या मंजिरेचे हार आहेत आणि त्यांनी सुंदर पिवळे पितांबर वस्त्र परिधान केले आहेत. हे रूप मला सतत आवडते आणि मी त्याच रूपात तल्लीन होतो.
मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. त्यांच्या कानात मकराकृती तेजस्वी कुंडले आहेत आणि त्यांच्या गळ्यात तेजस्वी कौस्तुभमणी विराजमान आहे. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्यासाठी सर्वात मोठे सुख म्हणजे श्री विठ्ठलाचे मुख पाहणे, हेच माझे अंतिम समाधान आहे. सारांशरूपी म्हणायचे म्हटले तर हा अभंग श्री विठ्ठलाच्या दिव्य रूपाचे सुंदर वर्णन करतो. संत तुकाराम सांगतात की भगवान विठोबाचे दर्शन घेतल्यानेच त्यांना परमानंद मिळतो. त्यांचे रूप, त्यांचे अलंकार, त्यांची कृपा या सर्वांनी भक्तांचे हृदय आनंदित होते. हा अभंग भक्तिभावाने श्री विठ्ठलाच्या रूपाचे ध्यान करण्यास प्रेरित करतो. अभंग क्रमांक 3. सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, रुखुमाईच्या पती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊलिये हाची वर देई, संचरोनी राही हृदया माझी. तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सुख सर्व आहे. अर्थ: सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. तुकाराम महाराज म्हणतात, माझे डोळे नेहमी तुझ्या विठोबाच्या मूर्तीवरच खिळून राहोत. हे रखुमाईचे पती, तूच माझा सर्वस्व आहेस आणि तुझ्या दर्शनाने मला परमानंद मिळतो. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. तुझ्या रूपात विलक्षण गोडवा आहे, तुझे नामस्मरणही मधुर आहे. मला अखंड काळ तुझ्या प्रेमाचा लाभ होऊ दे. विठो माऊलिये हाची वर देई, संचरोनी राही हृदया माझी. हे विठोबा माऊली, मला एवढाच वर दे की तू नेहमी माझ्या हृदयात वास कर. तुझी भक्ती, तुझं स्मरण कधीही माझ्या अंतरातून दूर होऊ नये. तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सुख सर्व आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मला काहीही अधिक नको, तुझ्या पायाशीच मला पूर्ण समाधान आणि सुख मिळतं. सारांशरूपी म्हणायचे म्हटले तर हा अभंग एक परिपूर्ण भक्ताच्या भावना व्यक्त करतो. संत तुकारामांना कोणत्याही सांसारिक वस्तूची अपेक्षा नाही. त्यांना फक्त श्री विठ्ठलाचे दर्शन, त्यांचे नामस्मरण आणि त्यांची सततची संगती हवी होती. यामध्ये निर्गुण भक्ताचा उच्चतम आदर्श प्रकट होतो, जिथे भगवंताच्या चरणीत संपूर्ण समाधान आणि परमानंद मिळतो. अभंग क्रमांक 4. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया. कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळकंठी वैजयंती. मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, सुखाचे ओतले सकळही. कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घननीळ सावळा बाईयानो. सकळही तुम्ही व्हागे एकी सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही.
अर्थ: राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया. श्री विठ्ठल इतके सुंदर आहेत की ते साक्षात मदन कामदेव जणू मूर्तिमंत उभे आहेत. त्यांचे तेज इतके आहे की सूर्य आणि चंद्र त्यांची कांती यांच्यापुढे फिकी वाटते. कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती. त्यांच्या अंगावर कस्तुरी आणि चंदनाचा सुगंध दरवळतो. त्यांच्या गळ्यात वैजयंती माळ शोभते, जी त्यांचे सौंदर्य अधिक वाढवते. मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, सुखाचे ओतले सकळही. त्यांच्या डोक्यावर सुंदर मुकुट आहे, कानात तेजस्वी कुंडले आहेत आणि त्यांचे मुखमंडल विलक्षण तेजाने झळकत आहे. त्यांच्या या रूपात सुख आणि आनंद भरून वाहतो. कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घननीळ सावळा बाई यानो. त्यांच्या सोन्याच्या कडसर किनारी असलेल्या पिवळसर पाटोळा नेसला आहे. त्यांच्या घननीळ गडद निळा सावळा रंग अत्यंत मोहक दिसतो. सकळही तुम्ही व्हागे एकी सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही. तुकाराम महाराज म्हणतात, अरे भक्तांनो, तुम्ही सर्वांनी एकसंध व्हा आणि विठोबाच्या दर्शनाचा आनंद घ्या, कारण माझ्या जीवाला आता धीर धरवत नाही. मला विठ्ठलाचे दर्शन घ्यावयाचे आहे. सारांशरूपी म्हणायचे म्हटले तर हा अभंग भक्तांच्या हृदयातील श्री विठ्ठलाच्या अद्वितीय सौंदर्याची प्रतिमा निर्माण करतो. संत तुकाराम विठोबाच्या दिव्य रूपाचे आणि अलंकाराचे मनोहारी वर्णन करतात. अखेरीस ते भक्तांना आवाहन करतात की सर्वांनी एकत्र येऊन भगवंताच्या चरणी लीन व्हावे, कारण त्यांच्यासारखा सुंदर आणि प्रिय दुसरा कोणीही नाही. अभंग क्रमांक 5. करकटावरी तुळसीच्या माळा, ऐसे रूप डोळा दावी हरी. ठेविले चरण दोन्ही विटेवरी, ऐसे रूप हरी दावी डोळा. कंटी पितांबर कास मिरविली, दाखवी वहिली ऐसी मूर्ती. गरुड पारावरी उभा राहिलासी, आठवे मानसी तेची रूप. झुरोनी पांजरा होऊ पाहे आता, येई पंढरीनाथा भेटावया. तुका म्हणे माझी पुरवावी आस, विनंती उदास करू नये. अर्थ: करकटावरी तुळसीच्या माळा, ऐसे रूप डोळा दावी हरी. भगवंताने कमरेवर हात ठेवले आहेत आणि त्यांच्या गळ्यात तुळशीच्या माळा आहेत. हेच सुंदर रूप मला माझ्या डोळ्यांसमोर सतत दिसून येत असे. ठेविले चरण दोन्ही विटेवरी, ऐसे रूप हरी दावी डोळा. दोन्ही पाय विटेवर ठेवून उभे असलेल्या श्री विठ्ठलाचे हेच रूप माझ्या डोळ्यांसमोर सदैव असू दे. कटी पितांबर कास मिरवली, दाखवी वहिली ऐसी मूर्ती. त्यांनी पिवळ्या रंगाचा सुंदर पितांबर नेसला आणि कास मिरवत आहेत, सुंदर अलंकार घातले आहेत. हेच रूप मला दर्शन द्यावे.
गरुड पारावरी उभा राहिलासी, आठवे मानसी तेची रूप. भगवंत गरुडावर आरूढ होऊन उभे आहेत आणि त्यांचे रूप मला सदैव मनात आठवत राहो. झुरुनी पांजरा होऊ पाहे आता, येई पंढरीनाथा भेटावया. आता माझे शरीर कृश झाले आहे, म्हणजेच मी श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी इतका व्याकुळ झालो आहे की माझे शरीर झिजत चालले आहे. हे पंढरीनाथा, मला आता तुझे प्रत्यक्ष दर्शन घडू दे. तुका म्हणे माझी पुरवावी आस, विनंती उदास करू नये. तुकाराम महाराज म्हणतात, माझी ही इच्छा पूर्ण कर आणि माझ्या भक्तीला उदासीनतेत टाकू नकोस. मी तुझ्या दर्शनासाठी व्याकुळ आहे. सारांश रूपाने म्हणायचे म्हटले तर हा अभंग श्री विठ्ठलाच्या दर्शनाची अत्यंत उत्कट तळमळ दर्शवितो. संत तुकाराम महाराज भगवंताच्या स्वरूपाचे वर्णन करताना सांगतात की त्यांच्या डोळ्यासमोर नेहमीच विठ्ठलाचे दर्शन असावे. त्यांनी भगवंताला विनंती केली आहे की त्यांच्या या भक्तीला आणि प्रार्थनेला उपेक्षित ठेवू नये. हा अभंग भक्ताला श्री विठ्ठलाच्या दर्शनाची आतुरता अनुभवायला लावतो. असे हे संत तुकाराम महाराजांचे तुकाराम गाथेतील अभंग क्रमांक 1 ते 5 संपूर्ण अर्थासहित. पुढील तुकाराम गाथेतील अभंग क्रमांक 6 ते 10 पाहण्यासाठी आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.